श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या shahuvj चॅनलवरती. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे गणेश चतुर्थी आणि त्याच्या आदल्या दिवशी सहा सप्टेंबरला आहे हरतालिका. आणि हरतालिकेची पूजा सगळ्या स्त्रिया करत असतात, मग त्या विवाहित असू द्यात किंवा कुमारिका. आणि या पूजेमध्ये महत्त्व असतं सोळा प्रकारच्या पत्री वाहण्याचं, अर्थात सोळा प्रकारच्या झाडांची वेगवेगळी पानं या पूजेमध्ये वाहिली जातात. पण ते सोळा प्रकारची झाडं कोणती आहेत किंवा कोणत्या आहेत त्या पत्री हे मात्र बऱ्याच जणांना माहीत नसतं किंवा त्यावर बराचसाच गोंधळ सुद्धा आहे की नक्की सोळा पानं कोणती, आणि तोच गोंधळ आजच्या या व्हिडिओमध्ये मी दूर करणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर हरतालिकेच्या पूजेमध्ये हरतालिकेचं व्रत हे भाद्रपदामध्ये केलं जातं, भाद्रपद तृतीयेला ते केलं जातं आणि ते हरतालिकेचं व्रत सगळ्या कुमारिका करतात मनासारखा पती मिळावा म्हणून. आणि सगळ्या विवाहित स्त्रिया हे व्रत करतात त्यांचं सौभाग्य अखंड राहावं म्हणून. माता पार्वतीने सुद्धा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी हरतालिकेचं व्रत केलं होतं अशी कथा आहे. या पूजेमध्ये दिवसभर उपवास केला जातो, शिवपार्वतीचे पूजन केलं जातं. पण या पूजेचं वैशिष्ट्य हे असतं की या पूजेमध्ये वाळूच्या महादेवांची पिंड बनवली जाते आणि महादेवांची पूजा केली जाते. या पूजेमध्ये सोळा प्रकारच्या झाडांची पानं अर्थात सोळा प्रकारच्या पत्री अर्पण केल्या जातात. त्या पत्रींची नावं कोणकोणती आहेत आणि त्या पत्री वाहताना कोणकोणत्या देवांचं देवदेवतेंचं नाव घ्यायचं आहे, तसेच कुठला मंत्र म्हणायचा हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला जर हरतालिकेचा उपवास करताना कोणते नियम पाळायचे असतात, कोणत्या गोष्टी ह्या टाळायच्या आहेत हे जर माहीत नसेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईन, तर तो व्हिडिओही तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला उपवास करताना काही अडचण येणार नाही.
चला तर आता बघूया की त्या सोळा पत्री कोणत्या आहेत ज्या आपल्याला पूजा साहित्यामध्ये वापरायचं आहे. पहिल्या प्रकारची पत्री म्हणजे बिल्वपत्र, अर्थात बेल महादेवांना खूप प्रिय आहे, सगळ्यांना माहीतच आहे आणि म्हणूनच बेलाचं पान या पूजेमध्ये असतंच असतं. आणि हे बेलपत्र वाहताना श्री उमाय नमहा या मंत्राचा जप केला जातो. श्री उमाय नमहा शिवतत्व आणि शक्ती जागृत होण्यासाठी या प्रकारे मंत्र म्हणून बिल्वपत्र किंवा बेलाचं पान हे पूजेमध्ये अर्पण केलं जातं. दुसरी दुसऱ्या प्रकारची पत्री म्हणजे आघाडा. आघाडा अर्पण करताना श्री गौरी नमहा, गणपती आणि शक्तींचं स्मरण करत श्री गौरी नमहा असं म्हणत आघाडा अर्पण केला जातो. तिसरी पत्री म्हणजे मालतीची. मालतीची पानं सुद्धा अर्पण केली जातात आणि ती अर्पण करताना श्री पार्वती नमहा असं म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर आहे दुर्वा. श्री दुर्गाय नमहा म्हणजे दुर्वा अर्पण केल्या जातात आणि गणपती आणि शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर पाचवी पत्री म्हणजे चंपक, अर्थातच चाफा. चाफ्याचं पान वाहताना श्री काले नमहा असं म्हणत महाकालीचं स्मरण करत चाफा अर्पण केला जातो. त्यानंतर आहे करवीर अर्थात कन्हेर. कन्हेरीची पानं सुद्धा या पूजेमध्ये अर्पण केली जातात आणि कन्हेरीचं पान अर्पण करताना श्री भवानी नमहा असं म्हणत आदिशक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर सातवा प्रकार म्हणजे बद्री अर्थातच बोर. बोरीचं पान अर्पण करत श्री श्री रुद्राणी नमहा असं म्हणत शिवशक्तीचे स्मरण केलं जातं. आठवा प्रकार म्हणजे रुई. रुईचं पान अर्पण केली जातात आणि ही पानं अर्पण करताना सर्वा नमहा या मंत्राचा जप केला जातो आणि हनुमानाचे त्याच्या शक्तीचं स्मरण केलं जातं. नवा प्रकार म्हणजे मुनिपत्र. मुनिपत्र म्हणजे दवणा. दवणा आपण खंडोबाला अर्पण करत असतो, त्या दवणांनाच मुनिपत्र म्हणतात. या दवणा अर्पण करत असताना श्री ईश्वराय नमहा असं म्हणत निर्गुणांचं स्मरण केलं जातं. पुढचा प्रकार म्हणजे म्हणजेच डाळिंबाची पानं ही सुद्धा अर्पण केली जातात आणि श्री शिवाय नमहा म्हणत शिवशक्तीचे स्मरण केलं जातं. त्यानंतर धोत्रा अर्पण करायचा आहे. धोत्र्याची पानं अर्पण करताना श्री अर्पणाय नमहा म्हणत शिवशक्तीचे स्मरण करावे. त्यानंतर जाईचं पान हे अर्पण करायचं. ते अर्पण करत असताना श्री धात्रे नमहा या मंत्राचा जप करत शक्तींचं स्मरण केलं जातं.
पुढचा प्रकार आहे मका. मक्याची पानं ही तुम्ही अर्पण करायची आहेत आणि ती करत असताना श्री मृणानी नमहा असं म्हणत महाकालीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर पुढचं आहे बकुळ. बकुळीची पानं अर्पण करत श्री गिरिजाय नमहा असं म्हटलं जातं. त्यानंतर जो पंधरावा प्रकार आहे ते म्हणजे अशोक. श्री अंबिकाय नमहा म्हणत अशोकाची पानं ही आपण शिवपिंडीवरती अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं आहे आंब्याचं पान, तेही आपण आंब्याचं पान अर्पण करत असताना ओम वैष्णवे नमहा असं म्हणत विष्णुदेवाचं स्मरण केलं जातं. तर या होत्या सोळा प्रकारच्या पत्री. पण आता काळ बदललेला आहे. आपल्याला पूजा करताना या सोळा प्रकारच्या पत्री मिळतीलच असं अजिबात नाही. त्यामुळे तुम्हाला जेवढ्या मिळतील तेवढ्या पत्री जरी अर्पण केलं तरी पूजेचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं आणि पूजा पूर्ण होते. तुम्ही मनामध्ये पूर्ण श्रद्धाभावाने जर पूजा केली तर भोलेनाथ आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि कोणतंही पूजेचं साहित्य कमी आहे म्हणून स्वतःला दुःखी करू नका. जे आहे त्या साहित्यात तुम्ही विश्वासाने आणि श्रद्धेने ती पूजा करावी. शहराच्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सोळा पत्री मिळणं शक्यच नसतं, म्हणून मनामध्ये कुठलीही शंका येऊ न देता ज्या पत्री मिळतात त्या घ्याव्यात आणि भक्तिभावाने श्रद्धेने महादेवांना अर्पण कराव्यात. देव फक्त भावाचा भुकेला आहे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा आणि श्रद्धेने अर्पण केलेलं एखादं फूलसुद्धा देव स्वीकारत असतो. मनात मात्र श्रद्धा हवी. जर तुम्ही गावात राहत असाल तर तुम्हाला या सगळ्या पत्री मिळणं शक्य असलं तर तुम्ही नक्कीच या पूजेमध्ये या सोळा प्रकारच्या पत्रींचा समावेश करू शकता. आणि भावपूर्ण पद्धतीने सोळा प्रकारच्या पत्री शिवपिंडीवर वाहिल्याने पिंडीमध्ये परमेश्वरी तत्व, शिवतत्व प्रवाह आकृष्ट होतो. हरतालिकेच्या या पूजेमध्ये वाळूच्या महादेवाची पूजा करताना माता पार्वतीचीही पूजा केली जाते आणि गणपती बाप्पांचीही पूजा केली जाते. ही पूजा करण्याची पद्धत प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी आहे, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी आहे, परंतु या पूजेमध्ये वाहिल्या जाणाऱ्या पत्रींचं महत्त्व मात्र सगळीकडं सारखंच आहे. या सोळा प्रकारच्या पत्री जर तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकल्या असतील तर तुमच्या लक्षात येईल की ही सगळी झाडं आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहेत. या झाडांना औषधी महत्त्व सुद्धा आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की आपल्याकडं असलेले सणवार, व्रतवैकल्य हे आपल्याला निसर्गाशी जोडण्याचा प्रयत्न करतात. निसर्गामध्ये आपल्याला उपयोगी पडणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्यांचा समावेश पूजेमध्ये केला जातो. त्याचंच महत्त्व पटवून देण्यासाठी या पूजेमध्ये या वनस्पती समाविष्ट केल्या जातात.
आणि म्हणूनच तुम्ही या पूजा किंवा व्रतवैकल्य सणवार करत असताना या वनस्पतींची जोपासना कशी करू शकतो किंवा आपल्या अवतीभोवती आपण या वनस्पती कशा प्रकारे लावू शकतो याचाही विचार करायला हवा. यातील बऱ्याच वनस्पती आपल्याला माहीत नाहीत, तर त्यांची आपल्याला माहितीही या सणवाराच्या निमित्तानं नव्या पिढीला होऊन जाते. आणि या सोळा पत्री ज्या आपण घेतल्या आहेत तर यातील एक जरी वनस्पती आपण या दिवशी लावायला हवी, जेणेकरून निसर्गाची सुद्धा सेवा आपल्या हातून घडेल. आणि शिवशक्तीचे पूजन म्हणजे काय, तर शिव आणि प्रकृतीचे पूजन. जेव्हा या वनस्पतीचे महत्त्व समजून घेऊन आपण त्या वनस्पती आपल्या अवतीभोवती लावू तेव्हा खऱ्या अर्थाने पूजा सफल होईल. तेव्हा कुठल्याही प्रकारचं व्रत वैकल्य करताना, पूजा करताना त्यामध्ये समाविष्ट केले जाणारे साहित्य तसेच त्यामध्ये वाहिली जाणारी फुलं, पत्री या सगळ्या गोष्टींचं महत्त्व समजून घेऊन ती पूजा केली तर नक्कीच आपल्याला त्या पूजेचा खरा अर्थ कळाला यात शंका नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.